ओम काळेश्वरी. तुमच्या लग्नाला बरेच वर्ष झाल्यात, दवाखाना केलाय तरी तुम्हाला संतती होत नाही. नवरा बायकोंचे दोघांचे रिपोर्ट नॉर्मल आहे तरी पण संतती होत नाही. दवा डॉक्टर झाले, उपास झालं, व्रत झालं, साधना झाली तरी संतती होत नाही. तर तुम्हाला मी हा तोडगा सांगतो. तुम्ही 3.5 महिने न चुकता रोज सकाळी नवऱ्या बायकोने आंघोळ झाल्यावरती कुठं तुमच्या घराच्या जवळ शंकराचं मंदिर असेल त्या मंदिराची तुम्ही नवऱ्या बायकोने जोडीने साफसफाई करायची आहे. मंदिरामध्ये पिंडीवरती जे काय कोणी वाहिलेलं तांदूळ, बेलाची पानं, इतर काही असेल ते सगळं गोळा करायचे, वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे आणि मंदिर तुम्ही झाडून पुसून घ्या. हे तुम्ही 3.5 महिने करा. फक्त महिलेला मासिक पाळी असेल त्यावेळेस 4 दिवस करायचं नाही. हा तोडगा तुम्ही करून पहा, यासाठी काही खर्च नाही, फक्त तुम्हाला कष्ट घ्यावा लागणार आहे आणि रोज सकाळी करायचं आहे. 3.5 महिने तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. पहा, तुम्हाला तुमचा मातृत्वाचा अधिकार मिळेल, तुम्हाला आई होण्याचं.